एका हत्तीणीसाठी अख्खा गाव रस्त्यावर उतरला. कोल्हापूर जिल्ह्यातील nandani हे जैन धर्मियाचे तीर्थपीठ म्हणून ओळखलं जातं. जैन धर्मियांमध्ये हत्ती या प्राण्याला पवित्र मानलं जातं. म्हणून या मठात गेली 33 वर्ष एका हत्तीण होती, जिचे नाव महादेवी उर्फ माधुरी असे आहे, जी लहानाची मोठी येथेच झाली. पण आता या हत्तींची दुरवस्था झाली आहे, तिची येथे हेळसांड होत आहे असे पेटाकडून बोललं जात आहे. म्हणून या हत्तीणीला गुजरातमधील vantara या खाजगी अभयारण्यात नेण्याचा निर्णय घेतला आहे. हे aabhyaranya Mukesh Ambani यांच्या मालकीचे आहे. मुंबई उच्च न्यायालयाने 2 आठवड्यात या हत्तीणीला vantara येथे हलवण्याचा आदेश दिला आहे. पण या nandani गावचे ग्रामस्थ मात्र यांच्या विरोधात आहेत. ते आता या आदेशाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाखल हातीने धाव घेतली आहे. या हत्तीणीच्या बदल्यात वनताराच्या अधिकाऱ्यांनी मठाला देणगी देण्याचं बोललं जात आहे. पण आम्हाला देणगी नको, पण आमची महादेवी इथेच आम्हाला पाहिजे असं ग्रामस्थांकडून ठाम सांगितलं जात आहे. याच्या विरोधात ग्रामस्थ आता आक्रमक झाले आहेत. महादेव काहीही झालं तरी महादेवीला आम्ही इथून नेऊ देणार नाही असं ग्रामस्थांनी ठणकावून सांगितलं आहे. याच्यामध्ये अनेक राजकारण्यांनी देखील सहभाग घेतला आहे. आता ही हत्तीणीला वनतारामध्ये नेऊन दिलं जाते की नाही हे आता पाहणे महत्त्वाचे ठरले आहे.